नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या लोकसभा वोटिंग डेच्या अपडेटमध्ये. आता मी बेलापूर गावामध्येच आहे आणि विद्याप्रसारक हायस्कूलचा वोटिंग सेंटर आहे त्याच्या बाहेर. या ठिकाणी आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे बेलापूर गावामधील कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत. सर, कसा रिस्पॉन्स आहे नरेंद्र मोदी यांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी? जरी इथं नरेश म्हस्के शिवसेनेचे उमेदवार असतील तरीसुद्धा नागरिक नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी कसा रिस्पॉन्स, कशी प्रतिक्रिया देत आहेत?
जरी नरेंद्र म्हस्के युतीचे उमेदवार असले तरी पण मोदी साहेबांचा जो कमल चिन्ह नसल्यामुळे थोडी नाराजी आहे त्यांच्यात. पण थोडक्यात काय आहे तर आपलं मत हे मोदीजींनाच जाणार आहे आणि आपण जो निवडून देणारा प्रतिनिधी हा मोदी साहेबांचाच सपोर्ट राहील. तर त्या उद्देशाने इथले ज्येष्ठ नागरिक, सुशिक्षित नागरिक सकाळी मोठ्या प्रमाणात उतरले होते, पण आता जरा उन्हाचा प्रभाव वाढल्यामुळे थोडे आता कमी झालेत. पण थोड्या कालावधीत थंडावा जेव्हा निर्माण होईल, थंड वातावरण, त्यावेळेस आणखी लोकांना आम्ही घरी जाऊन, स्वतः घरी जाऊन त्यांना आम्ही रिक्वेस्ट करणार का बाबा तुमचं हे मत वाया घालू नका, हे एक मत सशक्त सरकारसाठी, विकासाच्या सरकारसाठी आणि स्थिर सरकार देण्यासाठी असणार आहे, तरी तुमचं मत वाया घालू नका, असे आम्ही मतदारांना एक कळकळीची विनंती करणार आहोत.
सर, अजून एक गोष्ट की आता सर्वांना माहिती आहे की विरोधक जे आहेत ते लोकशाही वाचवण्यासाठी तुम्ही या पुढे या, म्हणजे भारतीय जनता पार्टी लोकशाही नेस्तनाबूत करण्याच्या पाठीमागे लागलेली आहे, संविधान बदलण्याच्या पाठीमागे लागलेली आहे, असे विरोधकाकडून अपप्रचार सुरू आहे. याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
माझं एकच मत आहे का विरोधकांकडे कुठलाही मुद्दा ठोस मुद्दा नाही, त्याच्यामुळे ते उगाच संविधान बदलणार, हे बदलणार, असं एक विरोधी भूमिका त्यांनी निभावलेली आहे. कधी त्यांनी सकारात्मक भूमिका कधीच घेतलेली नाही विरोधकांनी. तर तो काय एवढा मुद्दा त्यांचा महत्त्वाचा नसल्यामुळे आणि दोन टर्म मोदी साहेबांनी चांगलं काम केल्यामुळे लोकांचा आता चांगला विश्वास निर्माण झाला आहे आणि शेवटी मोदी साहेबच पंतप्रधान होणार आणि ते पंतप्रधान पदाची हॅट्रिक हे करणं साधणार आहेत.
बेलापूर गावामधून नरेश म्हस्के जे महायुतीचे उमेदवार आहे त्यांना किती प्रमाणामध्ये मतदान प्राप्त होईल असं तुम्हाला वाटतं?
नरेश म्हस्के साहेबांना जवळजवळ 55 ते 60% मतदान नरेश म्हस्केंना होईल. का तर BJPचं त्यांना पाठबळ असल्यामुळे मनसे आहेत, त्यांचे जर आपले आठवले गट आहेत, असे एक युतीचे चांगले पक्ष मजबूत असल्यामुळे इथं त्यांनाच आघाडी मिळेल.
धन्यवाद सर. तर अशा प्रकारे बेलापूर गावामध्ये सांगितलं भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी की घटक पक्ष जे आहेत महायुतीमध्ये, जे मनसे असेल, राष्ट्रवादी गट, अजित पवार गट असेल राष्ट्रवादीचा किंवा भारतीय जनता पार्टी आठवले गट आहे, या सर्वांच्यामुळे बेलापूर गावामधून चांगला मताधिक्य नरेश म्हस्के यांना प्राप्त होईल आणि येणाऱ्या ह्या 4 जूनच्या दिवशीच पंतप्रधानपदी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी विराजमान होतील असा विश्वास या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी इथे व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.